2024 साली आपला शिवसेना शिंदे गट यांच्यातर्फे आदरणीय वैभव पिचड यांना पाठिंबा आम्ही जाहीर करीत आहोत आणि सर्वानुमते हा निर्णय झाला आहे आणि आम्ही आता उद्यापासून रिक्षा हे चिन्ह चालवणार आहोत. ओके, धन्यवाद.
या ठिकाणी अपक्ष उमेदवार माननीय माजी आमदार वैभव पिचड यांना आम्ही मी शिवसेना उपतालुका अध्यक्ष शिंदे गट, आम्ही सर्वजण या ठिकाणी वैभवभाऊला पाठिंबा देऊन या ठिकाणी आम्ही निवडून आणण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. तरी आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने आम्ही त्यांना प्रचंड ज्या ज्या विभागामध्ये जे जे कार्यकर्ते असतील त्या विभागामध्ये आम्ही प्रचंड बहुमताने निवडून आणण्याचे काम आम्ही या ठिकाणी करणार आहेत. या ठिकाणी मी सर्व कार्यकर्त्यांना सांगतो, सर्व मतदारांना सांगतो की रिक्षा हे भाऊंचे चिन्ह आहे. त्या रिक्षासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने सामान्य माणसाने ज्या या तालुक्यामध्ये ज्या आपल्याला सुसंस्कृत उमेदवार जर पाहिजे असेल तर वैभव भाऊंचीच निवड आपल्याला पाहिजे. म्हणून वैभव भाऊंना निवडून आणण्यासाठी सर्वांनी रिक्षासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे.
आज जो आमचा दोन्ही तालुका प्रमुखांचा जो आमचा जो विचार झाला, तर या तालुक्यात पदाधिकारी असताना आमचे पदाधिकाऱ्यांचं सगळ्यांचा एक विचार झाला, समन्वय साधला. मागच्या मिटिंगमध्ये आमचं ठरलं होतं का अशा अशा उमेदवाराला मतदान करायचं नाही, त्यांनी आमचे समन्वय साधला नाही. मग पदाधिकारी सगळे एकत्र आले, पदाधिकाऱ्यांनी स्वतःनी आमच्याशी काय केलं, संपर्क केला का बुवा आपल्याला असं असं करायचं आहे. म्हटलं मग पदाधिकाऱ्यांचं आम्ही काय केलं, ऐकून घेतलं.
आपण जर पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाची ज्यावेळेस दराडे यांच्यासमोर बैठक झाली त्या टायमाला कार्यकर्त्यांनी विरोध केला. त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही किरण लहामटेंचा प्रचार करणार नाही. त्यानंतर तुमची प्रतिक्रिया काय होती भाऊ?
तालुका अध्यक्ष म्हणून सर्वांची मतं मी जाणून घेतली, परंतु त्यावेळेस आपण पाहिलं असेल तर आम्ही जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये आमचं एकमताने एकच ठरलं होतं की किरण लहामटेंना आम्ही मतदान करणार नाही. परंतु आम्ही आमची भूमिका होल्ड ठेवलेली होती आणि 2 दिवसांनी 3 दिवसांनी आम्ही आमची पक्षाची भूमिका जाहीर करू असं आम्ही प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलेलं होतं. थोडासा आमच्याकडून निर्णय घेण्यात उशीर झाला, परंतु आमच्या पदाधिकाऱ्यांची चलबिचल चालू होती, काय करायचं काय करायचं काय करायचं. परंतु सर्व तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांनी मला फोन करून मला सर्वांनी सांगितलं की आपल्याला कोणातरी बरोबर जायला लागेल, या तालुक्याच्या विकासासाठी जो माणूस कामाचा आहे त्या माणसाबरोबर आपल्याला जायला लागेल. आणि